कुछ ख्वाब अधूरे, कुछ रेत सी यादें, कुछ एहसास, कुछ लम्हे, कुछ बादल, कुछ बारिशें, कुछ चाशनी से जज्बात।
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही निघालो आहोत साताऱ्याजवळील औंधच्या एका देवीला आणि पहाटेचे किती वाजता आहो?
पाच वाजले एकदम शार्प.
पाच वाजता आहेत आणि बरोबर पाच वाजता घर सोडायचं नेहमीप्रमाणे आम्ही ठरवलं होतं, पण झालेलं नाहीये. तर सव्वा पाच पर्यंत आम्ही घर सोडू. अहो, हे कशाला भांड खराब केलं? ह्यातच केलं असतं ना चहा.
नाही, साई आहे इथे, होत नव्हतं.
चला, चहा घेऊन जायचं ठरलेलं आहे आणि अहो चहा छान बनवतात.
एक्सपेक्ट.
तर मी बाकीचं आवरत होते तोपर्यंत अहो चहा ठेवतात इकडे. आणि हो, त्या देवीच्या इथला ना निसर्ग खूप सुंदर आहे. मी ते ब्लॉग थ्रू तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, तर नक्कीच आमचा ब्लॉग हा कंटिन्यू बघत राहा. गणपती बाप्पा
मोरया.
पहाटे अगदी साडेतीन वाजता उठून सुद्धा निघायला साडेपाच झाले घरातून. टोलनाक्यावरती आल्यानंतर अशी ही छान फुलं दिसली आणि हे दादा मी फोटोशूट करते म्हणून मला विचारतायत की एक्झॅक्टली काय करताय.
झोपेतनं उठून गजरा घेतलाय, मस्त वास आहे माहितीये, आणि छान ना प्रसन्न वाटलं त्याचे गजरे बघून. झोप पण मस्त झाली. कुठे आलोय आपण आहो?
आता शिंदेवाडी टोल नाका.
शिंदेवाडी टोल नाका. लावायचं नाहीये मला, हा माळायचा नाहीये. आवडला आणि मस्त वास छान वाटला म्हणून घेतला.
श्रीराम वडापावला थांबून मी गरम गरम वडापाव घेतेय आणि चहा तर सोबत आहेच.
चालेल चालेल. घेतली की एक. हा, मला पाहिजे.
दिवसाची सुरुवात ही आज खरवसनं होणार आहे. खरं तर यांचा ना वडापाव खूप टेस्टी आहे आणि गर्दी असते बऱ्यापैकी. आता आम्ही आलो तेव्हा रिकामं होतं, तर एकदम खूप साऱ्या गाड्या थांबल्या आहेत. खरवस कसं आहे?
हम्म.
अनहेल्दी वडापावनं सुरुवात नव्हती करायची म्हणून मग मी खरवस घेतलाय आणि खरवस आम्हाला आवडतो. गावाला जर काही मिळाला तर घेऊच. ऐंशी रुपयाला आहे छोटूसा, पण गुळात बनवलेला आहे, टेस्टी आहे.
आम्ही ना आज पहिल्यांदाच साताऱ्याजवळील त्या औंधच्या यमाई देवीला जाणार आहोत आणि हे ठिकाण मला माझ्या बहिणीने आणि आईने सांगितलं.
फायनली आहो घेऊन आलेले आहेत. आणि काय अहो, लास्ट टाइम इथून जाताना किती मी फोर्स केला की तिथे जाऊया जाऊया वरती. आता समोर डोंगर तो दिसायला लागलेला आहे.
वेळ आली नव्हती, वेळ. नवीन गाडीनंच जायचं होतं, त्यामुळे राहिलं.
<laughs> तर आय टेन होती ना त्यावेळेला, आय टेननी नव्हतं जायचं. चला आता या फाट्यावरून आतमध्ये जायचंय ना.
मेन रोडपासून अगदी आतमध्ये फक्त चार किलोमीटर अंतरावरती डोंगरावरती गडावरती ही देवी आहे. आजपर्यंत इतकी वर्ष या रोडने आम्ही आलो गेलो पण कधीच या देवीला गेलो नव्हतो. तर खरंच आहो म्हणतायत तसे योग यावा लागतो, देवीनं बोलवावं लागतं आपल्याला. आणि बघू शकता गडावरती चढलो आहोत आम्ही आणि डायरेक्ट गाडी ही देवीच्या दारापर्यंत म्हणजे मंदिराच्या दारापर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध या ठिकाणी हे यमाई देवीचं मंदिर आहे आणि शिवपार्वती यांचं एकत्रित रूप म्हणजे ही यमाई देवी. शिवशक्ती स्वरूपिणी या यमाई देवीला पार्वती मातेचा व तसेच रेणुका मातेचा सुद्धा अवतार मानले जाते. आणि बघू शकता की आतमध्ये मंदिर किती सुंदर आहे. हे खूप असं पौराणिक मंदिर आहे. या बांधकामावरून तुम्हाला समजलेच असेल. आणि इतकी नीरव शांतता असते इथे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी या यमाई देवीची उपठिकाणे आहेत, उपपीठे आहेत, पण मुख्य ठिकाण हे औंध येथील यमाई देवीचं हे डोंगरावरचं ठिकाण आहे. यमाई देवीबद्दल अशी आख्यायिका आहे की औंधासूर या राक्षसाने येथील भक्तजनांना खूपच त्रास दिला होता आणि त्यांचा त्रास दूर करण्यासाठी दख्खनचा राजा म्हणजेच आपले ज्योतिबा धावून आले होते. आणि पण इथे आल्यानंतर या औंधासूर राक्षसाच्या, या बलाढ्य राक्षसाच्या शक्तीपुढे ज्योतिबा यांची शक्ती कमी पडली, म्हणून मग त्यांनी आदिशक्ती आदिमाया हिच्या हातूनच या औंधासुराचा वध होणार आहे हे ज्योतिबांना गवसलं, त्यांना कळालं. मग त्यांनी या देवीला म्हणजेच आदिमाया रेणुका मातेला ए माई म्हणून हाक मारली, साथ दिली आणि त्यांच्या सादेला धावून आलेली ही आदिमाया रेणुका माता यमाई देवीच्या अवतारात प्रकट झाली.
ते मस्त.
तर हे ठिकाण आहे साताऱ्यामध्ये ना,
हम्म.
मस्त आहे.
मोकलाई देवी म्हणून अजून एक आहे बहुतेक गावात आहे ती इकडे.
ओ, ते पाण्याचं ठिकाण कुठे आहे हो?
पाणी गावात आहे.
अ, ते तळं आहे का?
हा तळ आहे तिथं, मोकळा देवीचं मंदिर आहे आणि गावात त्याच्या पुढे.
ते पण सुंदर वाटतं.
हा,
मोकळाई देवी
मोकळा एक तळ्याच्या तिथं आहे आणि आंबा म्हणजे या देवीचं एक मंदिर आहे, मोठं मंदिर आहे बघण्यासारखं.
तळ्याच्या तिथे. ओके. हा का, तिथं पावलांचं पण ठसे आहेत ना. ते ते समोर वडाचं झाड दिसते ना, तिथे बसून वडापाव खाऊया.
हा
वडाच्या झाडाखाली वडापाव खाऊया.
हा हा
आणि हे मंदिर इकडे सुंदर मंदिर आहे, अगदीच छान, आल्हाददायक, प्रसन्न वाटतंय आणि मेन म्हणजे शांतता आहे.
दिसा
ये रे खाली. गावात एक देवी आहे, गावात अजून दोन देवीची मंदिरं आहेत आणि सुंदर असा तलाव पण आहे, तर तिथेही अजून जायचंय आम्हाला. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
सोबत आणलेला गरम गरम वडापाव आणि गरम गरम चहा पिण्यासाठी ठिकाण शोधत होतो आम्ही. तर खाली जाऊन आलो, पण खाली काही बसायला आवडलं नाही, तर पुन्हा परत निघालो आहोत. कारण मंदिराच्या या आवारामध्येच खूप गारवा होता आणि शांतता होती, छान पक्ष्यांचा किलबिलाट होता. तर बघू शकता असं हे विलोभनीय देवीचं मंदिर खूप म्हणजे खूप आवडलं आम्हाला हे. या टेकडीच्या पायथ्यापासून सुरू होणाऱ्या पायऱ्या वापरून सुद्धा आपण या मंदिरापर्यंत पोहोचू शकतो, पण सध्या छान रस्त्याची सोय केली गेलेली आहे, त्यामुळे वाहनं अगदी देवीच्या दारापर्यंत पोहोचू शकतायत. आणि हो, या व्यतिरिक्त सुद्धा गावामध्ये एक सुंदर असं यमाई देवीचं मंदिर आहे.
चलो परत निघालेलो आहोत. इतकं सुंदर वातावरण सोडून खरं तर जायची बिलकुल इच्छा होत नाहीये. काय आहो,
अजिबात नाही.
एक सुंदर असं डेस्टिनेशन सापडलं आम्हाला आणि खूप छान आहे हे, अगदीच अगदीच छान आहे.
औंध या गावामध्ये पद्माळे, नागाळे व विशाळे अशा नावांची तीन अशी मोठी मोठी तळी आहेत. त्यातलं एक तळं बुजलेलं आहे, पण हे तळं बघू शकता तुम्ही, इथेच बाजूलाच मोकळाई देवीचं मंदिर आहे. याच्या दर्शनासाठी आता आम्ही इथे थांबलो आहोत. आतून हे मंदिर इतकं सुंदर असेल असं वाटलं नव्हतं आम्हाला. तर बघू शकता की खूप छान असं हे मंदिर आहे. यानंतर हे यमाई देवीचं औंध या गावातील मोठंसं मंदिर, एक आपण टेकडीवरचं पाहिलं तर हे आता दुसरं गावातील मंदिर आहे.
कुठून जायचंय? ओके.
सोळाव्या शतकात शिवाजींनी बादशाही विरुद्ध उभारलेल्या बंडामुळे त्रस्त झालेल्या आदिलशाहीने महाराष्ट्र मराठी संस्कृती राज्य धुळीत मिळवण्याचा चंग बांधला होता. तेव्हा अफजल खानाने तुळजापूर व पंढरपूर ही ठिकाणे फोडल्यावर या औंधकडे मोर्चा वळवला आणि त्यावेळी औंधच्या पुजाऱ्यांनी या श्री यमाई देवीला लहानशा देवळात बंद करून टाकले व तिच्या देवळाला मस्जिदीचे रूप दिले. तेच हे मंदिर आहे. आता याच मंदिरात देवीच्या बरोबर खाली हे एक शंकराचं ठिकाण आहे, पिंड आहे छानशी, तिथे आम्ही दोघं निघालो आहोत.
तर पुढे काय झालं तर तेव्हापासून यमाईच्या पुजाऱ्यांपैकी एका शाखेस फकीर पुजारी असे म्हणतात. आणि यावेळी औंधमधील दीपमाळ व तिचे जे सौंदर्य पाहून अफजल खानाने सुद्धा तिला फोडण्याचे धाडस झाले नाही, धाडस केले नाही असे बॉम्बे गॅझेटमध्ये नोंदसुद्धा आहे. मला औंध हे गाव खूपच आवडलं. अगदी प्रचंड सुंदर असं निसर्गाने नटलेलं आणि डेव्हलपसुद्धा आहे. खूप छान छान इमारती आहेत या गावामध्ये, म्हणजेच स्कूल, कॉलेजेस, सरकारी कार्यालये, अगदी छान असं हे गाव आहे.
जेव्हा I ten होती ना तेव्हा सुद्धा मला कधी असं ना गावी जाताना गाडी दिली गेली नव्हती बरं का. जेवढी काही मी I ten I ten जेवढी काही पळवली मी तेवढी पुण्यातच, पण क्रेटा मात्र मी अशी गावी जाताना चालवतीये, इतकं भारी वाटतं ना, एक वेगळा एक्सपिरियन्स आहे हा, मस्त फील होतंय.
तू कधी चालवायचीच नाही नाही पण मी बऱ्याच वेळा.
आता आहो तुम्ही झोपू शकता,
हा हम्म.
म्हणजे नाही का नंबर नंबरनी आपण झोप काढू शकतो. एकदा मी झोप काढणार, मग पुन्हा तुम्ही काढणार. आणि ना कॉन्फिडन्स वाढतोय अशा रोडवरती गाडी चालवून, है ना. आहे लक्ष आहे
कर्तव्य आहे आमचं.
आहोंना अजून माझ्यावरती विश्वास दिसत नाहीये. चला गाव जवळ येते माझं, तासगाव नऊ किलोमीटर दिसते इथून. देवदर्शन खूप छान झालं, पाहिलं तुम्ही, मस्त एकदम अं, एक हिडन जेम्स शोधून काढल्यासारखं वाटलं. आणि या गाडीला जे जो काही रोड असिस्टन्स आहे ना, लेन असिस्टंट ना, तर त्यामुळे गाडी ना अशी मी एकीकडे खेचतीये आणि गाडी दुसरीकडे खेचतीये.
हम्म.
<laughs> त्या स्टीअरिंग मध्ये हे चाललंय कॉम्पिटिशन. ती स्वतः तिसरीकडे वळवते, मी पण वळवतीये. म्हणजे मला असं वाटतंय मी जबरदस्ती करतीये गाडी सोबत.
नाही, तसं नाहीये.
हे बघ ना, हे बघ ना, ही स्वतःच हलवतेय बघ.
ते काय आता सिस्टम आहे ना, त्यामुळे काय लेन मध्ये राहायला सांगतो.
चला आता म्हणजे नंतर बोलते तुमच्याशी. आता गाव आलं समोर, आता मला अजून कॉन्सन्ट्रेट देऊन गाडी चालवायला पाहिजे. गाव जवळ आलेलं आहे आणि बघू शकता उन्हाळ्यात सुद्धा आमच्या गावचं वातावरण कसं आहे, हिरवळ आहे सगळी, म्हणजेच पाऊस छान झालेला दिसतो इकडे. आणि हो, अं, आता मणेराजुरीमध्ये आहोत, म्हणजे गावांजवळ आलंय आता माझं गाव. आणि ना तासगाव जवळ आल्यावर काढून घेतलेली आहे माझ्याकडून गाडी. म्हणे रस्ते छोटे, तिकडचे ड्रायव्हर लोक चांगले नसतात असं ना कारण सांगून मला ना, मी जेव्हा फ्रुट्स घ्यायला थांबले तेव्हा माझ्याकडून गाडी काढून घेण्यात आलेली आहे.
माझी शाळा येते आता. प्रितीश, तू पाहिली आहेस ना शाळा
गेलोय
बऱ्याच वेळा ना? तर ही पाण्याची टाकी दिसतीये ना, हा, तर ही खूप सारी झाडं दिसत आहेत समोर. या झाडांच्या आतमध्ये शाळा आहे,
मोठ्या युट्यूबरची शाळा.
मोठ्या युट्यूबरची शाळा.
शाळा पुढे आहे.
ते तेच ना, आलं ना. हे बघ, हे बघ, हे बघ शाळा. आणि इकडे माझा दहावीचा वर्ग. स्लो कर जरा. विनू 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 विनू.
होय, बघितलं असेल.
या रोडला ना इथे उतरलं ना, शाळेत असताना मी सायकल घेऊन यायची आणि एकदा पडले होते जोरदार.
मी आत्ता गावी येण्याचं रिझन म्हणजे नुकतीच या लक्ष्मी देवीची, म्हणजे हे मंदिर दिसते ना तुम्हाला, या देवीची यात्रा झाली. मला येता नाही आलं कारण मी आलेच नव्हते. आई येणार होती ना चारधामची यात्रा करून एक महिन्यानी परत, तर तिला भेटण्यासाठी, देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि माझ्या सासूबाईंनासुद्धा आता आम्ही पुण्याला घेऊन येणार आहोत त्यासाठी, एवढ्या कारणांसाठी आम्ही आता गावी आलो आहोत. आल्यानंतर उतरल्या उतरल्याच मी पाठच्या बाजूला आली आहे घराच्या, कारण वातावरण इतकं सुंदर झालं होतं ना की खूप छान थंड अशी हवा सुटली होती. आणि या बाजूच्या ताई आहेत, मी कधी आले वगैरे विचारतायत. पुण्यातून पहाटे पहाटे आम्ही निघालो हे माहिती होतं आईला आणि म्हणूनच जेवण तिने बनवून ठेवलं होतं, म्हणजेच माझ्या वहिनीने बनवलेलं आहे हे. तर जेवणासाठी आम्ही पोहोचलो आहे अगदी. पावसाला सुरुवात झाली आहे आणि वातावरण खूपच छान झालं अजूनच आणि अगदी वेळेत आम्ही घरी पोहोचलो. पोहोचताच एक दहा पंधरा मिनिटातच पाऊस चालू झालेला आहे आणि गावचा पाऊस खरंच मला खूप आवडतो, कारण आजूबाजूला हिरवळ असते आणि आपण तो पाऊस छान एन्जॉय करू शकतो.
अहो, पावसाच्या पाण्याचे डाग नसतात पडत.
तसं नाही, ते पांढरं काहीतरी घाण पडते नाही, त्याचं डाग पुसून टाकते.
हा, मस्त धुवून निघाली गाडी छान. आराध्या, आंबा एक पण नसेल ना झाडाला? सगळे काढले ना तुम्ही? कुठे? ओ, नको हात घालू.
किती छान झालं ग, मस्त झालं ना. हम्म
खायचं काय काय, बदाम, काजू, बिस्किट पुडा.
तू हे बॅग घेऊन गेलेलीस होय मग?
तर ही न्यायसाठी तर आणली, खरेदी केली मी.
पण तू ड्रेस घातला नाहीस माझा दिलेला आहे, लक्षात ठेव.
घातलाय.
लाईट आता कशी?
आई ना स्वेटर घेऊन आली आहे सगळ्यांसाठी. बंटा, तुमची स्वेटर्स कुठे आहेत बघू? आम्हाला कसले आणले आणि तुम्हाला कसले आणले?
नाही, हे असं म्हणजे काय,
प्रीतीच आहे,
हे
हे कुठलं आहे?
शर्ट सारखं आहे.
असं
हे कोणाचं आहे?
तुम तुमचं आहे बहुतेक.
ती प्रीतीसाठी म्हणून घेताना मी घेतले बघा,
हा.
प्रीतीसलाच घेतले घेताना. पण आता ते तुम्हाला छोटं होईल, प्रीतीसला तर येते का नाही मला शंका वाटायला लागली पुन्हा.
नाही नाही, बसेल मला मला
बसतंय बसतंय बसतंय.
हा, हे तुम्हाला घेतले बघा.
आ <laughs> जावई जावई, ओ जावई जरा तिकडे वा, बघूया आम्हाला स्वेटर.
पण चांगलं आहे.
चांगला आहे की, छान आहे छान आहे.
हा, ते प्रवीणसाठी घेतलं होतं. आणि हे दोन मी अगोदर घेतलेले होते सगळे,
एक्स्ट्रा लार्ज.
ए का ग, तुला आवडलं ना तुझं?
त्यातच आहे.
बघू.
त्यातच आहे.
तुझं काय सारखं सगळे तसले आहे. ते ओके.
आलं वाटतं बरोबर.
आलं.
शर्ट सारखं.
स्वेट शर्ट टाईप आहे.
जरा मोठं होतं काय?
सासूबाईंनी जावयांसाठी स्वेटर आणलेला आहे हरिद्वारवरून.
मोठं काय एवढंच पाहिजे.
हरिद्वारमध्ये घेतलंय ना प्रीतिश?
हा,
हे बघ तुझ्यासाठी आणले आजीनं.
आवडलं बघूया.
धर ना, घालून बघ ना.
घाल की.
आवडलं.
आजी हरिद्वारमधून घेऊन आले, घालून दाखव.
शर्ट होता काय तुझा?
पान दिसल्यावर म्हणलं माझ्या प्रीतीसला आवडेल आता ते.
ए घालून दाखव रे.
हा,
आणि इकडे पण आहेत अजून.
लिंबाचं पण झालंय का?
हे हे दोन बघा, ह्यातलं आवडत असलं तर घ्या.
चालेल चालेल.
हे गावाकडं मळ खपायसाठी एक त्यांना आणि एक विनोला.
हा, हे इकडेच राहू देत. ती गुलाबी गुलाबी घेऊन बसलेत.
त्यांना त्यांना हे बटन असं एकदम घट्ट गळायला आवडत नाही म्हणून दोन तीन बटन घातले.
हम्म.
दोन्ही दोन्ही हातात फ्रॅक्चर आहे मनगटात.
हा.
आईची चारधामची यात्रा खूपच मस्त झालेली आहे. तर चला याच नोटवरती आजचा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.